करमत नव्हता सकाळपासून, तब्येत बरोबर नाही. ही माझी बहीण, मी चालली अरुणदादाच्या घरी चालली मी. इथपर्यंत आलो. पा इथं लेंडी आहे, है का? चल चाललो म्हणलं, तिच्या हाती दिलं धोपटं आणि आम्ही चाललो. अं, चहा घे प्या म्हणलं थोडा, करमत नव्हतं म्हणलं तर आले म्हणजे सकाळ सकाळपासून गेलोच नव्हतो, झोपूनच होती. इथं पाहिजे गाडा आहे कशाचा तेर आहे का नाही का आहे गड्या? हे घर आहे, ह्या बाई इथं हिर आहे. डोंगरकिनी आहे माझं माहेर. कसं वाटलं डोंगरकिनी गाव? पहिल्यापेक्षा बरंच आहे. माझ्या बहिणीजवळ दिली मी माझ्या हातची, दे म्हणे बाई घेतो मी बोलत बसली, घेतली तिनं. हे काय कोण होय बाई? पा इथं शेकोटी केली. करमत नव्हतं, राहत नव्हती, पण कारणं होती त्याच्यामुळे मी राहिलेली आहे. तरी त्याला पाण्यानं मला जनानून आलं आहे.